नमस्कार मित्रांनो, मी शहाजी दांडगे. आपल्या अध्यात्मिक रहस्य युट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक आगळ्या वेगळ्या विषयी माहिती देणार आहे. विषय म्हणजे लिंबू. लिंबू हा विषय महाराष्ट्रात सध्या गाजत असलेला विषय आहे. लिंबू उचलणं यामागील रहस्य, लिंबू खरंच उचलला जातो का नाही, लिंबू उचलतात कसा, यामागील रहस्य मी आज तुमच्यासमोर उघड करणार आहे. याबद्दल हा एक व्हिडिओ बघून घ्या. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर दुसरा एक व्हिडिओ येणार आहे. तो व्हिडिओ आहे नाथप्रेमी किरण महाराज यांचा. यांनी दाखवलंय लिंबू उचलण्यामागील सत्य किंवा असत्य, लिंबू उचलतात कसा आणि कशा मार्गाने उचलतात, काय करतात, यामागील रहस्य नाथप्रेमी किरण महाराज यांनी दाखवलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या आणि यामागील रहस्य जाणून घ्या.
आता मी दर्शन घेतलं. तुम्ही हे जो व्हिडिओ आहे हा पूर्णतः लाईव्ह बघू शकता, कशा पद्धतीने काय. आता तुमच्या कॅमेरा समोर आहे, तुम्हाला काहीच दिसत नाहीये, बरोबर आहे? कॅमेरा एकदम समोरासमोर आहे. मी इथं बसेले, दर्शन घेतलं लिंबूचं, 3 टाळ्या वाजवतो आता पहा मी. चल चल चल, ले उपरले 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 उपरले, बस. ला नीचे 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 ला नीचे, जगे पे जगे पे. आता महत्वपूर्ण मी तुम्हाला सगळ्यात मोठा खुलासा करतो. हा लिंबू मी उचलला, तुम्हाला दिसत असेल का नसेल मला नाही माहिती, कारण की आपण काही लई मोठे प्रोफेशनल कॅमेरेवाले नाहीये. पण हा लिंबू बघा, अरे बापरे, ह्यो तुम्ही 2 बोटात उचलला. आता हे कसं करायचं गाड्या? हा परत उचलून दाखव. चल रे जादूगर, उठा इसको. अरे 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 अरे, हे बघ, डांगचिक डडनंग डांगचिक डडनंग डांगचिक. अरे काय या नादाला लागता, ह्यो मॅजिक दोर आहे दादांनो, याच्यात लोकांनी करोडो रुपये घालवले. आता लिंबू मी वापस इथं ठेवला. हे आपला उद्योगधंदा नाहीये. हे तुम्हाला दाखवण्याच्या मागचं कारण हे की तुम्हाला लक्षात आलं पाहिजे लोक काय करतात. हे पहा, वापस एकदा बघून घ्या. हा एक मॅजिक दोर आहे, तुमच्या डोळ्याच्या समोर पण आणला तर बघा दिसत नाही. दिसला का तुम्हाला? नाही ना? तर इतक्या लांबून व्हिडिओ मधून तर काय दिसणार आहे. लोकांनी ह्या मॅजिक दोऱ्यावरती काही कोटी रुपये कमवले, काही कोटी रुपये.
मित्रांनो, तुम्ही हे दोन्ही व्हिडिओ बघितलेत. या व्हिडिओमध्ये लिंबू कसा उचलतात, कशाच्या सहाय्याने उचलतात हे बघितलेलं आहे तुम्ही. कारण ह्या लिंबूमुळं या महाराष्ट्रात कितीतरी लोकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. ह्या लिंबूच्या नादी लागून लोकांनी कितीतरी पैसे पाण्यात डुबवलेले आहेत. त्यामुळे ह्या लिंबू विषयाच्या नादी लागू नका. हा लिंबू कसा उचलतात, याच्या मागील रहस्य काय आहे हे तुम्हाला मी दाखवून दिलेलं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लाईक नाही केला तर चालेल, पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण याच्यामुळे काही लोकांची घरं तुटायचे वाचतील. एवढंच सांगतो. नमस्कार.